जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची व पिस्टनची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन 2211 सेमीला पाहण्यासाठी कालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची व पिस्टनची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये काटाखीर लढत चालू होती, मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाने व पिस्टन 2211ने तोंडावरती सुंदररित्या निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन 2211 प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.